नमस्कार मित्रांनो, बघा आपला इंडिया ग्रोचा जबरदस्त रिझल्ट एम आय स्प्रे ते वापरल्याने टेंजरमध्ये वापरला तर बघा हे असा इतका जबरदस्त रिझल्ट आला की सीताफळाच्या बागेमध्ये खाली त्यांनी वापरला तर बघा इतकं गवत जळून खाक झालं इकडलं आणि इथं आहे मधला सेंटर, तर हिथून त्यांनी इकडं वापरलेला आहे आणि त्याच्यानंतर हे जे आहे इथपर्यंत आणि हिथून खाली ह्या साईडला वापरलं त्यांच्यावालं तर बघा इथं काही रिझल्ट आलेला नाही इतका चांगला. जे आपला टेंजरमध्ये मिक्स करायचा जरी स्टिकर दिला आपला तरी असा रिझल्ट खतरनाक आपला येतो या.